हॅलो फ्रेंड्स, आता आपण बघूया आई आणि बाबा रिटायर होत आहेत याचा 4 मार्चचा एपिसोड रिव्ह्यू. कालच्या भागात आपण बघितलं की शुभा यशवंतला मुंबईला जाण्यासाठी तयार करत असते. तेवढ्यात भाऊ तिचा प्लॅन फिसकवतात. भाऊ बोलतात की आपण इथल्याच डॉक्टरांकडे जाऊ ना, ओळखीचाच डॉक्टर आहे. तेव्हा शुभा बोलते की एक काम करा, तुम्ही आता इथल्या डॉक्टरांकडे जाऊन या, मग आपण आज दुपारी जाऊन या आणि आपण मग नंतर मुंबईला जाऊ, वाटलंच तर उद्या लगेच परत येऊ. तेव्हा यशवंत बोलतात, अगं पण शुभा, त्याची गरजच काय आहे? तेव्हा शुभा चिडून ओरडून बोलते, गरज आहे, तुम्हाला गरज नसेल पण मला गरज आहे. तेव्हा शुभा बोलते, मला काही करून मुंबईला गेलं पाहिजे, मला जाणवतंय, मला आतून जाणवते की काहीतरी गडबड आहे तिकडे. समीर माझ्यापासून काहीतरी लपवतोय. इथे आल्यापासून मी एकदाही सीमाशी बोललेच नाही फोनवर. आणि सानूच्या शाळेची फी अशी कशी विसरली दोघं, सानूच्या शाळेची फी. आणि माझ्याशी भडाभडा बोलणारी स्वीटी नीट बोलतच नाही माझ्याशी. आणि मकरंदचा तर आवाजच मी ऐकला नाहीये. असा रोज रात्र रात्र काम करून जागणारा माझा मुलगा असा अचानक लवकर का झोपतोय? त्याला काही झालं नसेल ना? शमिकाशीही बोलले नाहीये मी. शमिका परत काही डोक्यात नाही ना घेणार? शमिकाची जबाबदारी घेतली आपण. सगळे तिला सांभाळत असतील ना? आपली मुलं ना आपल्याला काही सांगत नाही, पण मला माहिती तिकडे काहीतरी गडबड आहे, तिकडे काहीतरी अडचण आहे. तुम्हाला माहिती आहे का, आपण इथे यायच्या आधी ना फ्रीजमधनं आवाज येत होता. समीरने फ्रीज दुरुस्त करून घेतला असेल का? आणि इस्त्रीला शॉक बसत होता. सानू इस्त्रीजवळ गेली नसेल ना? सानूच्या बाईंनी ना सानूला लवकर पाठवलं होतं शाळेतून. सानूला काही झालं तर नसेल ना? नाही नाही, मला जायला पाहिजे माझ्या घरी. मी बोलले नाही तुम्हाला, मला ना खूप भयंकर स्वप्न पडलंय आज सकाळी. आपल्या घराला ना अशी आग लागली, सगळं घर ज्वालाने झपाटलं गेलंय, सगळे ओरडत होते आग आग, आणि अशा ज्वाला आल्या होत्या. मी तुम्हाला खरंच सांगते. शुभा रडायला लागते. तेव्हा यशवंत तिच्याजवळ जातो आणि बोलतो, शुभा. तेव्हा यशवंत बोलतो, शुभा काय बोलतेस तू, अगं भानावर ये, किती घाबरली आहेस तू. तेव्हा शुभा रडायला लागते, मला खूप काळजी वाटते, आपल्या घराला आग लागली आहे. तेव्हा यशवंत बोलतो, तू स्वप्न होतं, तूच म्हणालीस ना. तेव्हा शुभा बोलते, नाही नाही, हे स्वप्न नाही आहे, हे कुठल्या तरी भयंकर कशाची तरी चाहूल आहे, आम्हाला घरी गेलंच पाहिजे, मला घरी घेऊन चला. जोपर्यंत मी माझं घर, माझी मुलं स्वतःच्या डोळ्यांनी बघत नाही ना, तोपर्यंत मला चैन पडणार नाही. तेव्हा शुभा खूप रडायला लागते, मला माझ्या मुलांना बघायचंय, माझं घर बघायचंय. इकडे स्वीटी शमूला बोलत असते की खरंच मला तर हे माहीतच नव्हतं. तेव्हा शमू बोलते, अगं तेच तर मी सांगते, मला पण हे ॲक्सिडेंटली कळलं. तेव्हा स्वीटी बोलते, इसलिए समीर दादा परेशान रहते हैं शायद, घर में किसी को नौकरी नहीं है और मकरंद की भी जॉब नहीं मिल रही. तेव्हा स्वीटी बोलते, शमिका मुझे भी कुछ करना चाहिए ना. तेव्हा शमिका स्वीटीजवळ जाते आणि बोलते, don't worry bro, मला एक ॲड फिल्म मिळाली. तेव्हा शमू बोलते, म्हणजे हे बघ कालच मेसेज आला त्यांचा. तेव्हा स्वीटी बोलते, लेकिन ये कब हुआ, कैसे और कैसे? तेव्हा शमू बोलते, it's a long story. तेव्हा शमू बोलते, तुला माहिती आहे, मी परवा एका फोटोग्राफरला भेटली, त्याचं नाव आदित्य आहे, त्याचं स्वतःचा स्टुडिओ आहे आणि तो स्टुडिओ इतका भारी आहे ना, माहिती आहे, एकदम कूल. तेव्हा स्वीटी बोलते, लेकिन तुम कब से मॉडेल बन गई? तेव्हा शमू बोलते, अगं तोच म्हणाला मी तुझे चांगले चांगले फोटो काढून देतो, तुला चांगले चांगले असाइनमेंट्स मिळवून देतो, मग तुला पैसे पण भेटतील. मग मी पण विचार केला, असा ओजी फोटोग्राफर स्वतःहून मदत करतोय, मग मी पण विचार केला, let's give it a try.
तेव्हा स्वीटी बोलते, शमिका, पर वो लडका अच्छा है ना? तेव्हा शमू बोलते, हो ग, किती फॉलोअर्स आहे सोशल मीडियावरती आणि त्याने काही मला फोर्स नाही केला. मग त्याने मला काल मेसेज केला आणि आज त्याने मला लगेच असाइनमेंट पण पाठवली, डिटर्जंटची ॲड. स्वीटी बोलते, वाव, व्हेरी नाईस. तेव्हा शमू बोलते, बरं वहिनी, मला एक सांग ना, तू मला एक हेल्प करशील? तेव्हा स्वीटी बोलते, बोल ना. तेव्हा शमू बोलते, तुझ्याकडे एखादा ड्रेस आहे का? हां, मग तो मला दे. तेव्हा स्वीटी बोलते, ओके डन. तेव्हा शमू बोलते, ई माझी फर्स्ट असाइनमेंट. तेव्हा स्वीटी बोलते, ऑल the very best. आणि स्वीटी पुढे जायला लागते. तेव्हा शमू बोलते, वहिनी वहिनी ऐक ना, यातलं मावशीला काहीच सांगू नको प्लीज, नाहीतर ती ना उगाच काळजी करत बसेल अगं. तेव्हा स्वीटी बोलते, ओके. इकडे यशवंत भाऊला बोलतो, बघितलंस भाऊ, शरीराने ती फक्त इकडे आहे, मनाने ती तिकडेच आहे मुंबईच्या घरात. मला वाटलं होतं इथे येऊन तिला आराम भेटेल, पण मला वाटतंय की काहीतरी चुकलंय माझं. यशा वहिनीचा जीव पोरांमध्ये अडकलाय, त्यांना बघितल्याशिवाय ना तिच्या जीवाला काही शांतता मिळायची नाही. तेव्हा यशवंत बोलतो, आम्हाला जावं लागेल. तेव्हा शुभा बोलते, अहो तुम्ही माझ्यावर रागून नाही ना बोलत आहात? तेव्हा यशवंत बोलतो, नाही नाही नाही, तुला इतका त्रास होत असेल याची कल्पनासुद्धा नव्हती ग मला, नाही तर मी तुला इथे आणलं पण नसतं. मी उगाच हट्ट धरला तुला इथे घेऊन यायचा. तेव्हा यशवंत बोलतो, भाऊ तू गाडी बघ बाबा. तेव्हा भाऊ बोलतो, यशा ये तू सांगतोस? तेव्हा यशवंत बोलतो, हो मीच बोलतोय भाऊ, मला अशी शुभा नाही बघायची आहे. मला सतत हसणारी, माझ्यासोबत संसार करणारी शुभा मला बघायची आहे. पोरांच्या दुःखात जीव जाळणारी, रडणारी शुभा मला नकोय. तेव्हा यशवंत बोलतो, शुभा आपण जाऊया मुंबईला. तेव्हा यशवंत बोलतो, भावड्या संपला माझा 2 दिवसाचा माहेरपण, आता मला मुंबईत जायचंय, हे घर सांभाळशील ना? तेव्हा शुभा उठते आणि बोलते, अहो मला तुम्हाला निराश करण्याचा हेतू नव्हता, त्यासाठी नाही म्हणते मी हे सगळं. तेव्हा यशवंत बोलतो, शुभा तुला काय म्हणायचं होतं ते तू म्हणाली असशील किंवा नसशील, पण तुझा चेहरा बघून कळलंय मला. तू आता काही बोलू नकोस, चल निघूया आपण. इकडे स्वीटी घरात फिरत असते, तेवढ्या तिथे सीमा येते. तेव्हा स्वीटी बोलते, सीमा भाभी आपसे कुछ जरुरी बात करनी थी. तेव्हा सीमा बोलते, आता काय बोलायचं आहे? सकाळी नाही नाही ते आरोप करून तुला तुझं समाधान नाही झालं? तेव्हा स्वीटी बोलते, त्यासाठी सॉरी भाभी. तेव्हा सीमा बोलते, हा ठीक आहे, मी जरा दमून आली आहे, मला आता आराम करायचा आहे, जा तू. तेव्हा स्वीटी बोलते, भाभी मुझे सच में नहीं पता था की आप किस हालात से गुजर रही है. तेव्हा सीमा बोलते, हालात कसले हालात? तेव्हा स्वीटी बोलते, वो समीर दादा के जॉब के बारे में. तेव्हा सीमा बोलते, काय तुला कोणी सांगितलं? तेव्हा स्वीटी बोलते, नहीं नहीं भाभी आप टेंशन मत लीजिए, देखो हम आपके साथ है, आखिर हम एक फैमिली है ना, हमें एक दूसरे का साथ तो देना ही पड़ेगा, एक दूसरे की मदद करनी होगी. भाभी लेकिन आपने ये हमसे छुपाया क्यों? कुछ नहीं तो हम आपको एक हिम्मत तो देते. तेव्हा सीमा बोलते, तू तू मला हिंमत देणार? तोंड बघितलंस का आरशात? अगं तुला जरा काही की घळाघळा रडायला लागतेस आणि तू मला हिंमत देणार? मी समर्थ आहे माझ्या कुटुंबाकडे लक्ष द्यायला, तुम्ही तुमचं बघा तेच खूप आहे. तुम्ही तुमचं बघा ना, अगं तुझा नवरा बघ, त्याला सांभाळ, रोज दारू पिऊन येतो तो, घरात लहान मुलगी आहे, शमिका आहे, त्याचीही काळजी नाही आहे त्याला. तेव्हा सीमा बोलते, भाभी मकरंद बी. तेव्हा स्वीटी बोलते, भाभी मकरंद भी बहुत परेशान आहे. तेव्हा सीमा बोलते, त्याला काय झालंय परेशान व्हायला? चांगली हातातली नोकरी सोडून तो इथे आला, तोही एकटा नाही, बायकोला घेऊन. आम्ही काय करतोय? फुकट तो फुकटचं पोचतोय त्यांना. हे बघ, आई बाबा होते तोपर्यंत ठीक होतं, पण आता त्याला सांग काहीतरी उद्योगधंदा बघ, हे असं जास्त दिवस नाही चालणार. अगं आम्हालाही काही खर्च आहे आमचे, असं फुकटचं राहायला तुम्हाला काही वाटत नाही का गं? त्यालाही काही लिमिट आहे. तेव्हा स्वीटी बोलते, भाभी वो कोशिश कर रहा है, प्लीज आप ऐसा मत बोलिये. तेव्हा सीमा बोलते, हो का? स्वतःच्या नवऱ्याला बोलल्यावर इतका राग आला तुला, मग माझ्या नवऱ्याचा नोकरीचा विषय का घेतलास? स्वतः कमवायची अक्कल नाही आणि दुसऱ्याला नाव ठेवायचे. तेव्हा स्वीटी बोलते, भाभी मी नाव नव्हती ठेवत, जसं समीर दादाला जॉब शोधायला वेळ लागणार आहे तसंच मकरंदला पण वेळ लागेल, लेकिन दोनों की जॉब मिल जाएगी. तेव्हा सीमा बोलते, ए तू तुझ्या नवऱ्याची काळजी कर, मी माझ्या नवऱ्याचं बघेल काय करायचं ते. तेव्हा स्वीटी बोलते, मग तुम्ही पण माझ्या मकरंदचं नाव मध्ये घेऊ नका प्लीज. तेव्हा सीमा बोलते, काय तुझी एवढी हिंमत की तू मला सांगशील की मी कोणाशी कसं बोलायचं कसं वागायचं? तेव्हा स्वीटी बोलते, पण तुम्ही पण तेच करताय भाभी. तेव्हा सीमा चिडते आणि स्वीटीच्या कानाखाली वाजवते. तेवढ्या दारात शुभा आणि यशवंत आलेला असतो आणि शुभा जोरात ओरडते, सीमा. तेव्हा सीमा बोलते, आई तुम्ही? तेव्हा शुभा बोलते, काय करतेस तू हे? अगं तू स्वीटीवर हात उचलला, शोभतंय का तुला हे? तेव्हा सीमा बोलते, आई अहो तुम्हाला माहीत नाही ही कशी वागते ते, कोणाशी कसं बोलायचं कसं वागायचं याची अजिबात रीत नाही आहे हिला. आई अहो मोठी जाऊ आहे मी हिची. तेव्हा शुभा बोलते, अगं हो पण मग तिच्यावरती हात उचलायचा का? असं काय घडलंय की तुझ्यावरती ही वेळ आली? तेव्हा सीमा बोलते, विचारा हिलाच, तोंड आहे का हिला सांगायला? तेव्हा शुभा बोलते, स्वीटी तू काय बोललीस सीमाला? तेव्हा स्वीटी बोलते, आई बाबा भाभी को ना कुछ गलत फेमी हुई है. तेव्हा सीमा बोलते, काय? तेव्हा शुभा बोलते, स्वीटी जे काही ते स्पष्ट सांग आम्हाला. तेव्हा सीमा बोलते, कुठल्या तोंडाने सांगणार ही? तेव्हा शुभा बोलते, म्हणजे? तेव्हा शुभा बोलते, आणि कारण काहीही असू दे, हे वागणं शोभतं का तुम्हा दोघींना? अगं 2 दिवस गेले होते फक्त मी घरातनं बाहेर, एकमेकींवर हात उचलण्यापर्यंत मजल गेली तुमची. हे संस्कार आहेत आपल्या घरचे, आणि प्रश्न कितीही अवघड असू देत तो बोलून सोडवता येतं, त्यासाठी असं हमरी तुमरीवर यायची काहीही गरज नाहीये. स्वीटी अगं तू तरी समजून घ्यायचं. तेव्हा स्वीटी बोलते, आई खरंच माझी काहीच चूक नाहीये. तेव्हा सीमा बोलते, काय तुला मी काही वेडी बिडी वाटते उगाच तुझ्यावरती हात उचलायला? आई अहो मी खरंच तिला मारणार नव्हते, ते रागात चुकून. तेव्हा शुभा बोलते, तो राग शांत व्हायला हवा ना शुभा. शुभा स्वीटीला बडबडच करत असते. अगं नंतर पश्चाताप करण्यात काय अर्थ आहे? चूक व्हायच्या आधी स्वतःला थांबवायला हवं. मोठी जाऊ आहेस ना तू घरची, तूच असं वागायला लागली तर कसं चालेल? कशी शांतपणे जाऊन राहू मी बोरथळला? अगं आम्ही घरात नसताना तरी एकमेकींना समजून घ्यायला शिका तुम्ही. तेव्हा सीमा बोलते, आई अहो हिला सांगा मोठ्यांशी कसं वागायचं कसं बोलायचं याची अजिबात अक्कल नाही हिला. तेव्हा सीमा जाऊ दे म्हणून निघायला लागते. तेव्हा शुभा बोलते, थांब सीमा, स्वीटी मला नक्की सांग नक्की काय घडलंय ते. तू कालसुद्धा माझ्याशी फोनवर नीट बोलत नव्हतीस. तेव्हा स्वीटी बोलते, नाही आई ऐसा कुछ नाही आहे. तेव्हा शुभा बोलते, स्वीटी माझ्याशी खोटं बोलू नकोस, खरं खरं सांग मला, मला जाणवत होतं तुझं फोनवरती बोलताना नेहमीसारखा आवाज नव्हता. मी बोरथळला गेल्यापासून बघते तू काहीतरी लपवतीयस माझ्यापासून. काय झालंय स्वीटी, मकरंद नीट वागत नाही का तुझ्यासोबत? अगं मला कोणीतरी काहीतरी सांगा ना, तू तरी बोल सीमा.
सीमा बोलते, ठीक आहे, मीच सांगते. तुमचा लाडका मकरंद रोज दारू पिऊन घरी येतोय. तेव्हा यशवंत बोलतो, काय? त्यावरून हिला बोलले तर केवढा राग आला. आई, तुम्हीच मला सांगा, तुम्ही इथे नसताना मी आणि समीर यांना काही बोललं, यांना काही सांगितलं तर ते चुकीचं आहे का? यांनी आमचं ऐकायला नको का? तेव्हा यशवंत बोलतो, मकरंद रोज दारू पिऊन येतोय, पण का? कधीपासून हा मुलगा दारू पितोय? स्वीटी ही खरं बोलते. तेव्हा स्वीटी बोलते, नाही बाबा, तसं काही नाहीये. सीमा बोलते, काय तसं काही नाही? अगं आता तरी बाबांना खरं खरं सांग. सीमा बोलते, बाबा अहो मकरंद अट्टल दारुडा झालाय, रोज घरी दारू पिऊन येतोय, बरळतोय काय, ओकतोय काय, शी बाबा. आई तुम्हीच सांगा, घरात मोठा भाऊ आहे, वहिनी आहे, ती लहान शानू आहे, शमिका आहे, या कोणाचीच यांना पर्वा नाही आहे. तुम्ही गेल्यापासून हेच सुरू आहे. तुम्ही मला संस्कारांचं कौतुक सांगत होतात ना, मग हे संस्कार आहेत आपल्या घरचे. तुमच्यापासून या सगळ्या गोष्टी लपवून ठेवायच्या ना, म्हणून तुम्हाला काही सांगत नव्हते. जाऊ दे, मी कितीही काही बोलले ना तर माझं तोंड सगळ्यांना दिसतं. सीमा बॅग उचलून निघून जाते. शुभा बोलते, आत्ता सीमा जे काही बोलून गेली ते खोटं आहे ना? माझा मकरंद नाही आहे असा. ओ हो, नाही आहे ना खरं? तेव्हा यशवंत बोलतो, शुभा हे जर खरं असेल ना तर आपल्याला मकरंदशी बोलावं लागेल. यशवंत बोलतो, स्वीटी आम्ही गेल्यापासून मकरंद खरंच इतका बेजबाबदार वागतोय का गं? तेव्हा स्वीटी शुभाच्या गळ्यात पडून रडायला लागते. तेव्हा शुभा स्वीटीला गप्प करते आणि पाणी देते आणि मला बोलते, हे बघ मला सांग असं काय घडलं की मकरंद असा एकदम वागायला लागलाय. तेव्हा स्वीटी बोलते, नहीं आई मुझे पता नहीं कि मकरंद इतका कसा बदलला, शायद जॉब नहीं होगी ना इसकी वजह से वो परेशान है. आई लेकिन मुझसे तो बात कर सकता है ना, आपको अगर कोई परेशानी हो तो आप बाबा से बात करती है ना, बाबा आपसे आप ही कहती हो ना खुलकर बात करने से हर गलत फहमी दूर हो जाती है, तो आप कहिए ना उसे मुझसे खुलकर बात करने के लिए. आई वो मुझसे ठीक से बात ही नहीं करता, मेरी हर बात का गलत मतलब निकालता है, हर सवाल का उल्टा जवाब देता है. उस दिन वो घर पे जल्दी लौटा नहीं था ना तो मैं बहुत डर गई थी. उस दिन मैं शमिका को लेकर उसे ढूंढने चली गई थी. आई मैं आपको बता भी नहीं सकती है कि उसे हम किस हालत में घर लेके आए. तेव्हा स्वीटी आत्तापर्यंतचा झालेला सगळा प्रकार सांगते. शुभा बोलते, काहीतरी कारण असेल म्हणून मकरंद असा वागतोय, पण स्वीटी घाबरू नकोस बाळा, आता आम्ही आलोय ना, आम्ही बोलू त्याच्याशी. तेव्हा यशवंत बोलतोय, नुसतं बोलू नये, चांगलं खडसावून विचारतो त्याला, अरे चाललं काय या घरात? तेव्हा स्वीटी बोलते, बाबा लेकिन आप ऐसे अचानक कैसे? हो हिचा जीव तुमच्यात अडकलाय ना, मग काय करणार? अगं रोज इथलीच आठवण काढत होती, उचक्या काय येत होत्या, स्वप्न काय पडत होती. माझं असं लक्षात आलं हिच्या मनाविरुद्ध ती तिकडे ठेवण्यात काय अर्थ आहे. मग आलो, कधी कधी बायकोसाठी आपलं मन मारावं लागतं. तेव्हा शुभा बोलते, अहो पण बरं झालं ना आपण आलो, बघितलं ना काय चाललंय आपल्या मागे, पूर्ण घराची घडी विस्कटली होती. तेव्हा यशवंत उठून तिथून निघून जातो. तेव्हा स्वीटी बोलते, बाबा. तेव्हा शुभा बोलते, तू नको काळजी करू, तू मकरंदला फोन लाव. तेव्हा स्वीटी बोलते, आत्ता? तेव्हा शुभा बोलते, आत्ता फोन लाव, मला बोलायचं आहे त्याच्याशी. तेव्हा स्वीटी फोन उचलते, मकरंदला फोन लावते आणि बोलते की स्विच ऑफ आहे. आणि इथेच आजचा एपिसोड संपतो.